नमस्कार मित्रांनो, कपाळावर गंध का व कुठे लावायचे हा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण देवाच्या आराधनेने करत असतो. सकाळी लवकर उठल्यावर आपण ईश्वराचे नामस्मरण करत असतो. स्नान झाल्यानंतर आपण टिळा लावणे तेवढेच महत्त्वाचे मानतो. आपला देह म्हणजे ईश्वराचे मंदिर आहे. मंदिरात ईश्वरी भाव असतात. तसेच देहा देहात देखील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वरी भावाकडे खेचणारे असतात. ईश्वराच्या पूजेने आपला देह शांत होत असतो. गंध लावणे म्हणजे केवळ कपाळाची शोभा वाढवणे नाही, तर गंध लावणे म्हणजे बुद्धीचे पूजन करणे आहे. कुठलाही सण समारंभ असो किंवा कुठलेही शुभकार्य असो, तेव्हा टिळा लावण्याचे फार महत्त्व आहे. टिळा लावण्याने व्यक्तिमत्व खुलून दिसते. कपाळी टिळा लावल्याने व्यक्तीच्या आत्मविश्वासात भर पडत असते. टिळा लावणे हे फार प्राचीन काळापासून चालत आलेले आहे. कुठलाही राजा असो किंवा सैनिक असो, लढाई करण्यापूर्वी त्याच्या कपाळावर म्हणजेच मस्तकावर टिळा लावला जात असे. आज देखील कुठल्याही काम करण्याआधी किंवा परीक्षेला जाण्यापूर्वी आपण कपाळी टिळा लावून जात असतो. ज्योतिषशास्त्रानुसार टिळा लावल्यामुळे ग्रहांची शांती होत असते. असे मानले जाते की चंदनाचा टिळा लावल्याने व्यक्तीचे घर हे अन्नधान्याने परिपूर्ण असते व त्याच्या सौभाग्यात देखील भा वाढ होत असते. कुठल्याही प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी टिळा लावला जातो. तर मित्रांनो, कपाळावर गंध का लावायचे, त्याचे महत्त्व काय आहे, तो कसा लावावा, तसेच गंध कोणत्या प्रकारचा आपण लावू शकतो, गंध कपाळावर लावल्याने कोणकोणते फायदे होत असतात ते आपण जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया कपाळावर गंध लावण्याचे महत्त्व. या तीन नाड्या ज्या ठिकाणी मिळतात त्याला त्रिवेणी असे म्हटले जाते. हे गुरुस्थान आहे. इथूनच पूर्ण शरीर संचालन होत असते. तसेच हे आपल्या चेतनाचे मुख्य स्थान देखील आहे आणि याला मनाचे घर पण म्हटले जाते. यामुळे कपाळाचे हे स्थान सर्वात पूजनीय मानले जाते. कपाळावर टिळा लावल्यामुळे स्वभावात चांगले बदल घडून येत असतात. कपाळाला गंध लावल्यामुळे आपले ध्यान एकाग्रत होत असते. आपल्याला आपले मन एकाग्र करण्यात मदत होत असते. कपाळी गंध लावल्यामुळे मनुष्य हा पापकर्माकडे वळत नाही. ज्या लोकांना कामाचा भरपूर व्याप असतो, श्वास घ्यायला देखील फुरसत नाही, त्यांनी किमान स्नान झाल्यानंतर तरी कपाळाला टिळा लावला पाहिजे. त्या निमित्ताने भगवंताची पूजा होत असते. आता कपाळावर गंध कसा लावावा?
कपाळावर गंध लावण्याचे महत्त्व किती आहे हे आपण जाणून घेतले आहे. कपाळाला गंध लावल्यामुळे मन शुद्ध होते, मनाची एकाग्रता वाढते. कपाळावर गंध लावल्याने मन स्थिर राहत असते, त्यामुळे पूजा करताना आपण त्यातच रमणीय होत असतो. कपाळावर गंध लावल्याचे ज्याप्रमाणे महत्त्व आहे तसेच कपाळावर गंध कसा लावावा हे देखील जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, कपाळावर टिळा लावताना तो कुठल्या बोटाने लावावा आणि त्याचे कोणकोणते फायदे आहेत हे देखील जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. कपाळावर गंध लावताना हा मधल्या बोटाच्या सहाय्याने तुम्ही लावू शकता. मधल्या बोटाचा संबंध हा थेट हृदयाशी असतो. या बोटातून प्रवाहित होणारी स्पंदने ही हृदयापर्यंत जाऊन भिडतात. तसेच मित्रांनो, जप करताना देखील मधल्या बोटाचा वापर करत असतात, त्यामुळे दिवसभर मन शांत राहते आणि मन देखील भक्तिभावाने पूर्ण होते. गंध लावल्यामुळे मनुष्य हा पाप कर्माकडे न वळता चांगल्या कर्माकडे वळतो आणि समाजात देखील त्या व्यक्तीकडे चांगल्या नजरेने बघितले जाते. देवपूजा करत असताना शक्यतो देवाला तिसऱ्या बोटाने गंध लावावा. पितृकार्य करत असताना म्हणजेच पितरांची पूजा करत असताना गंध हा अंगठा शेजारच्या बोटाने म्हणजेच तर्जनीने लावला गेला पाहिजे. एखाद्या महान व्यक्तीला किंवा ऋषींना गंध लावत असताना शक्यतो तुम्ही आपल्या करंगळीचा वापर करायचा असतो. मोक्षप्राप्ती करायची असेल तर टिळा हा अंगठ्याने लावायचा. शत्रूचा नाश करायचा असेल तर टिळा तर्जनीने लावावा. धनप्राप्ती व्हावी यासाठी मध्यभागी आपले जे मध्यमा असतात त्या बोटाने टिळा लावायला पाहिजे. तसेच शांतीप्राप्तीसाठी शक्यतो अनामिकाने टिळा लावला गेला पाहिजे. साधारण टिळा हा अनामिकेने लावला जात असतो. हे गंध लावण्याचे शास्त्रशुद्ध पद्धत आहे. आता कपाळावर कुठलेही शुभ कार्य असते तर त्यावेळेस गंध कपाळी लावणे फार महत्त्वाचे आहे. बायका कपाळी हळदी कुंकू लावत असतात. गंधाशिवाय कुठलीही पूजा अपूर्ण मानली जात असते. टिळा याला विजयाचे प्रतीक मानले गेले आहे. हळद, कुंकू, अष्टगंध, चंदन, गुलाल, बुक्का इत्यादी टिळ्याचे प्रकार आहेत आणि प्रत्येक गंधाचे वेगळे महत्त्वसुद्धा आहे. हळदीचा टिळा लावल्याने त्वचा शुद्ध होत असते. हळदीमध्ये अँटीबायोटिक तत्व असतात जे आपल्याला रोगमुक्त करतात. बायका लाल रंगाचा गंध कपाळी लावत असतात. लाल रंग ऊर्जा व शक्तीचे प्रतीक मानले जाते.
त्यामुळे स्त्रियांच्या सौंदर्यात भर पडत असते. टिळा लावणे म्हणजे देवीची आराधना करणे. कपाळी टिळा लावल्याने मनुष्याला शांतीची अनुभूती येत असते. टिळा लावल्यामुळे मानसिक रोगांपासून संरक्षण होत असते. मित्रांनो, कपाळावर गंध का लावला पाहिजे, तसेच कसा लावला पाहिजे, कुठल्या बोटाने लावला पाहिजे हे आपण जाणून घेतले आहे. तर गंधाचे खूप प्रकार आहेत, तसेच गंध कोणत्या प्रकारचा लावला पाहिजे हे देखील जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. धार्मिक मान्यतेनुसार चंदनाचा टिळा लावल्याने मनुष्याच्या पापांचा नाश होत असतो. लोकांना संकटापासून मुक्तता मिळत असते. कपाळाच्या दोन भुवयांमध्ये अग्निचक्राचे स्थान असते. या स्थानाला तिसरा डोळा असे देखील म्हणतात. हे ऊर्जास्थान असल्याने अध्यात्मात या स्थानाला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच कपाळावर चंदनाचा टिळा लावणे आरोग्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचे असते. चंदनाच्या टिळाला फार महत्त्व आहे. नाकातून वाहणाऱ्या दोन नाडी यापैकी एक धननाडी व एक ऋणनाडी असते. धननाडी यातून निर्माण होणारी उष्णता रोखण्यासाठी चंदन टिळा लावण्याचे फार महत्त्व आहे. कपाळावर टिळा लावताना तुम्ही औषधी चंदनाचा उपयोग करू शकता. चंदनाचा टिळा लावल्याने एकाग्रता सुधारण्यास मदत होत असते. थंड प्रवृत्तीचे चंदन शरीरास आणि कालांतराने मनास शांतता मिळण्यास मदत करते. चंदनाचा टिळा लावल्याने मन एकाग्र होण्यास मदत होते. टिळासह तांदूळ लावल्यास आई लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. टिळा हा अनेक गोष्टींनी लावला जातो, जसे की हळद, कुंकू, भस्म, केशर, चंदन. चंदनाचा टिळा लावल्याने तुम्हाला खूप सारे काही फायदे होऊ शकतात. मित्रांनो, नक्कीच तुम्ही चंदनाचा टिळा लावून बघा, नक्की फायदा होईल. आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.